त्यांच्यावर तुमचा आरोप काय?
हा दुसरा हा
एक एक मिनिट, एनकाउंटरचा ऐका, एक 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 एन्काउंटरच्या
तर ते एन्काउंटर नेमका
हा एन्काउंटरचा पुरावा आपल्याला फक्त
विषयाकडे येऊ. नाही नाही, तुम्हाला जी माहिती आहे किंवा तुम्हाला जे सांगायचं, जे ऑब्जेक्ट ते सांगा.
हा हा सांगायचं. हो हो हो
सांगा एन्काउंटरचा विषय
हळू सांग.
पहिले हळू सांगतो.
सविस्तर सांगा.
बघा, बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांगतो. तुम्हाला माहिती आहे, सांगितलं नको सांगू.
नाही नाही, सांगा सांगा.
हां, तर बोगस एन्काउंटर असा असतो, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सचिव, गृहसचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते, त्यानंतर ठरवतात. जसा अक्षय शिंदेचा झाला, त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो. तसाच तीच ऑफर मला होती, पण त्या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाहीत, कारण शासन किंवा I P S I S लोक खूप हुशार असतात.
कोणी दिली होती?
बंद दाराआड मला ऑर्डर बी अशी होती ना, म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही, तुम्ही त्यांच्या पाठीमागं रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा. लक्षात आलं का? अशी ती ऑफर होती.
नाही नाही त्याच्या
पण कधी होती, कधी, किती दिवसापूर्वी
एन्काउंटर कसा झाला?
पंचवीस कराड तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना, एक तुमच्या आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष, जेवढा पगार आहे लमसम, तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड, तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम.
होती, किती दिवस,
आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील, त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू.
नाही कासलेजी, एक मिनिट एक मिनिट. कासलेजी, ही जी घटना तुम्ही हे हे जे म्हणता, ही जी घटना म्हणताय ना
मारण्यासाठी कोणता वेळ, कोणता दिनांक, काय ठरवलं होतं का? कधीची घटना आहे?
बघा वाल्मिक कराड यांना हां
एन्काउंटरची, ही सविस्तर सांगा. कोण भेटलं, कधी भेटलं, कुठे चर्चा झाली, काय,
सर, पहिल्यापासून तुम्ही सांगताय की एक अधिकारी भेटला होता I P S, तुम्ही पहिल्यापासून
बघा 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 हां हां
कोण आहे पैसा?
नाव सांगितलं नाही तर I P S अधिकारी.
हां म्हणजे स्टेशन डायरी भेटेल ना, तुम्ही आतापर्यंत हे तर करा, आपला अर्ज तर करा, माहिती अधिकार, तुम्हाला स्टेशन डायरी भेटेल.
कुठल्या पोलीस, कुठे स्टेशन डायरी, कुठल्या
बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा, तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाईल.
कुठल्या अधीक्षक कार्यालयात का पोलीस स्टेशनला आहे?
अधीक्षक कार्यालय कंट्रोलची डायरी, पोलीस
बीड हो.
तुम्हाला ज्यावेळेस दहा
स्टेशन
कोण भेटलं आणि
लाख रुपये आले
कधीची
कोण कोणी
त्यावेळेस इतर अधिकाऱ्यांना
घटना आहे, कधीची घटना आहे, हे सगळं
सांगितलेलं आहे?
बघा हे सगळे, अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्या ना एस पींचं नाव आठवत नव्हतं, तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात, I P S आणि I S फार आपले म्हणजे पाटील जाधव असं आडनाव असतं तर लगेच सांगितलं असतं मी.
कधी घडलंय?
तुमच्याकडे ऑफर आली एन्काउंटरची ना, ते कोणी आली, कितीदा चर्चा झाली, कुठं बैठका झाल्या, काय ते सांगा ना.
सन कधीचा कालावधी आहे?
कुठल्या महिन्यात ही ऑफर आली तुम्हाला?
valmik karad यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी, हां त्यांचे लोकेशन भेटतील, नावं भेटतील, तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या, जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांच्यावर टाका. आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले, आवाज उचला ना, माझ्या घरात पुरावे आहेत, चोरी झाली, घरफोडी झाली माझ्या घरात, मी व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघा,
अरे बाबा, कोणी गोष्ट
कुठे कुठे
कुठे किती वाजता झाली?
व्हिडिओ टाकलाय मी सगळे काल,
काय काय झालंय घरातून
काय असे काय पुरावे होते घरामध्ये,
घटनाक्रम सांगा. पुरावे
भरपूर भरपूर
काय काय पुरावे होते?
पुरावे पळवले का तुमचे?
पुरावे होते.
मुंबईत का तिकडे बीडला?
आता ते मी गेल्यानंतर बघणार, मीडिया समोर माझं घर ओपन करणार, कारण मी आता तुमच्या समोर इथं उतरलो,
मुंबई कुठे?
तुम्हाला आता अटक केली जाईल ना, तुम्हाला आता बीडला गेल्यानंतर?
मुंबई
मग जामीन होईल ना दोन महिन्यानं, चार महिन्यानं, सहा महिन्यानं, का जामीन होणार नाही?
अच्छा, पण तोपर्यंत राहील का ते आता? कारण का
ते आता बघा,
घरात काय
एकदा फोडलंय.
तुम्ही आवाज उठवला, जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला ते सगळे.
घरात काय काय महत्वाचे पुरावे होते? कुठल्या गावात सर?
माझ्या कपाटामध्ये खूप काही पेपर होते.
लातूर मधलं कुठलं गाव आहे सर तुमचं?
नाही नाही, बीड बीडमध्ये मी राहतो, ज्या ठिकाणी नोकरी करतो, एक किलोमीटरच्या अंतरावरती जी एस टी भवन आहे, त्याच्या समोर माझं घर आहे.
बीड मधलं कुठलं गाव आहे?
त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंडची आणि माझं लॉक तोडलं. मला काल एका एम पी एस सीच्या विद्यार्थ्याच्या समोर, एम पी एस सीचे विद्यार्थी अभ्यास करतात, त्याचा कॉल आलेला की साहेब, तुमचं घर काल कोणतरी खोललं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेलं आहे.
तुम्ही म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते, काय काय पुरावे होते घरात?
हां हां हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना, धनंजय मुंडे, valmik karad, valmik karad, डॉक्टर valmik karad, पिक्चर कुठले कुठले बनवले, पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं, ते पुरावे मी घरात ठेवलेले.
सीसीटीव्ही वगैरे काय आहेत का घरात?
नाही नाही, हा सीसीटीव्ही भेटतील ना, जी एस टी भवन आहे तर नक्कीच भेटेल. तपास तुम्ही तसं त्या पद्धतीने केला पाहिजे.
कासले कासले जी एन्काउंटरच्या संदर्भात तुमच्याशी फोनवर काय चर्चा झाली, काय कॉल डिटेल्स आहेत?
पुरावे कुठलेच ठेवत नाहीत वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना की बंद दारा, हा फोन आलेले आहेत बंद दाराड.
फोन तरी आले असतील तुम्हाला भेटायला?
हा का मारायचं होतं ते सांगेन ना मी. ते valmik karad, धनंजय मुंडेंना नको होते आता, कारण काय तर तीनशे दोन मध्ये valmik karad पूर्णपणे फसलाय, आता मीही फसेल या भीतीपोटी ही ऑफर.